मोखावणे-कसारा ग्रामपंचायत उपसरपंच शरद वेखंडे यांनी ग्रामपंचायतमधील सफाई कर्मचारी तसेच ग्रामपंचायत सदस्य यांना भेटवस्तू देत दिवाळी साजरी केली आहे. महिलांना साड्या तसेच पुरुषांना ड्रेस तसेच मिठाई वाटून सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा त्यांच्याकडून देण्यात आल्या. यावेळी ग्रामविकास अधिकारी दिनेश पाकले, ग्रामपंचायत सदस्य तसेच कर्मचारी उपस्थित होते. लोकशाही क्षेत्रासाठी शहाबाज दिवकर, कसारा.
सर्वप्रथम सर्व ग्रामपंचायत हद्दीतील सर्व नागरिकांना या दीपावलीच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. ही दीपावली आमच्या सर्व ग्रामस्थांच्या जीवनामध्ये आनंद, उत्कर्ष, भरभराटीची आणि सुखाची, समाधानाची जावो. तसेच सालाबादप्रमाणे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये दीपावली सण आम्ही उत्साहात साजरा करतो आणि आपला आनंद जो आहे दीपावलीचा, तो आनंद दुसऱ्याच्या आनंदामध्ये दडलेला आहे. आणि म्हणून ही दीपावली भेटवस्तू देऊन आमचे सफाई कामगार असतील, माझे सहकारी सन्माननीय सदस्य असतील, सन्माननीय आमचे कर्मचारी वर्ग असेल, या सर्वांना दीपावलीची भेटवस्तू देऊन साडी असेल, कपडे असतील आणि खाऊचं मिठाईचं बॉक्स असेल, अशा प्रकारच्या वस्तू त्यांना मी देत असतो आणि त्यांच्यासोबत दीपावली साजरी करीत असतो. तसेच कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूर या ठिकाणी पण दरवर्षी मी दीपावली साजरी करतो आणि म्हणून लोकांच्यामध्ये राहून, लोकांच्या जोडीला राहून ही दीपावली आपण साजरी करावी असं या ठिकाणी मी सगळ्यांना सांगू इच्छितो. तसेच या कसारा आणि परिसरामध्ये उज्ज्वल महाराष्ट्र चॅनेलचे सोमनाथजी भगत साहेब जे आहेत ते प्रत्येक गोष्टी, प्रत्येक समाजाच्या दुर्लक्षित लोकांना, दुर्लक्षित घटकांच्या बातम्या देऊन चांगल्या प्रकारे काम करतायत. त्यांनाही या दीपावलीच्या निमित्ताने मी खूप साऱ्या शुभेच्छा देईन. धन्यवाद.